मुदखेडमध्ये भाजपा नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांकडून महापुरुषांना अभिवादन. मुदखेड नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षांसह 14 जागांवर दणदणीत विजय मिळवत शहरावर आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. या ऐतिहासिक विजयानंतर नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींनी शहरातील विविध महापुरुषांच्या स्मारकांना भेट देऊन विनम्र अभिवादन केले. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, महर्षी वाल्मिकी आणि महाराणा प्रतापसिंह यांच्यासह सर्व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले नवनिर्वाचित मुदखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष प्रतिनिधी माधव पाटील कदम, नगरसेवक श्याम चंद्रे, संजय औलवार, उपेंद्र देवदे, प्रतिनिधी प्रकाश बलपेवाड, पप्पू सोनटक्के, संदीप मोडवान, प्रभाकर पांचाळ, नितीन चौदंते, महादू चमकुरे, रावसाहेब चौदंते, चांदू बोकेफोड, विलास कांबळे, सुनील चौदंते, सुनील चव्हाण, मनोज कुमार कांबळे, राजू बारतोंडे, देवा धबडगे, बंडू क्षीरसागर, अमोल आबादार, पिंटू बोडके, गजू कंबळे यांच्यासह सर्व नवनिर्वाचित सदस्य आणि भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विजयाचा जल्लोष करत असतानाच महापुरुषांच्या विचाराने शहराचा विकास करण्याचा संकल्प यावेळी करण्यात येईल, असे बोलताना म्हणाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अण्णाभाऊ साठेंचा.
लहुजी साळवांचा, लहुजी साळवांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महर्षी वाल्मिकींचा, महर्षी वाल्मिकींचा, महर्षी वाल्मिकींचा.
आज जे आपला विजय झालेला आहे, त्या संदर्भामध्ये आपण सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, प्रतिनिधी यांच्यातर्फे आज महापुरुषांना वंदन व हार अर्पण केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
मागच्या 21 तारखेला जे निकाल आला, त्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे 14 नगरसेवक ते प्रचंड मताने चांगल्या याच्याने निवडून आलेले आहेत. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब व श्रीजयाताई चव्हाण या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुदखेडवासियाने प्रचंड प्रमाणात बहुमत दिलं आहे. त्याच निमित्ताने आज आम्ही सर्व आमचे नगरसेवक असतील, नगरसेवकाचे प्रतिनिधी असतील, सर्वजण मिळून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, वाल्मिकी जयंती सेवालाल महाराज असतील, सर्व महापुरुषांच्या पाठीला हार टाकून भविष्याची सुरुवात करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा नगरपालिकेचा पदभार स्वीकारणार आहेत, त्याच्या आधी एक सर्व महापुरुषांचं एक दर्शन घेऊन त्यांच्या विचाराला कुठेतरी अंग आणून भविष्यामध्ये वाटचाल करण्याची ही भूमिका सर्वांची आहे.
एकंदरीत किती तारखेला आपला पदभार कारभार सुरू होणार आहे?
बोलू आम्ही, आता चर्चा करणार आहोत. DPOC CO साहेबांची चर्चा करून सर्वजण ठरवून काही चांगला सुंदर कार्यक्रम घ्यायचा आहे. आदरणीय लोकनेते अशोकराव चव्हाण साहेबाला सुद्धा कार्यक्रमाला त्या बोलवायचे. एक तारीख निश्चित करून सर्वांना कळवू आम्ही.